डोंबिवलीत आरोग्यवर्धी केंद्राच्या माध्यमातून अल्पशा दरात एक रुपयात आरोग्य सेवा मिळणार नागरिकांना अल्पशदरात दरात म्हणजेच एक रुपयात आरोग्य सेवा उपलब्ध होणार असून या दोन केंद्रांचे भूमिपूजन युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी स्टेशन परिसर आणि कामाचे भूमिपूजन देखील करण्यात आले असून यावेळी सचिव डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे आदींसह इतर पदाधिकारी देखील यावेळी उपस्थित होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व डॉक्टर या लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपण बघत असाल तर गेल्या महिनाभरापासून विविध विकास कामांचे भूमिपूजन या शहरामध्ये होत आहेत आज देखील एक आनंदाची गोष्ट म्हणजे आरोग्यवर्धिनीचे दोन केंद्रांचं आज भूमिपूजन झालेलं आहे त्याचबरोबर स्टेशन सुशोभीकरणाचं देखील आज भूमिपूजन झालं आहे या आरोग्यवर्धिनी जे केंद्र आहेत याच्या माध्यमातून नागरिकांना अल्पशा दरामध्ये म्हणजे एक रुपयामध्ये आरोग्याच्या सेवा मिळणार आहेत त्याचबरोबर ओ पी डी असेल औषधं असतील हे देखील मोफत असणार आहे हे लोकांच्या आरोग्याची सेवा देण्याचं काम डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून होत आहे त्याचबरोबर हे स्टेशन सुशोभीकरणाचं काम आपण देखील आज सुरू केलेलं आहे माणसं डोंबिली स्टेशन जो परिसर आहे याच्यामध्ये तीन लाखहून जास्ती नागरिक रोज ट्रेननी प्रवास करत असतात स्टेशनच्या बाहेर पडल्यानंतर त्यांना भकास असं वातावरण दिसतं पण ते दिसू नये आणि स्टेशन परिसर सुसज्ज आणि स्वच्छ दिसावा याच्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी जी मोहीम राबवली डीप क्लिनिंग त्याच्याच माध्यमातून हा निधी आपल्याला मिळालेला आहे आणि रवी पाटक साहेबांचं सा देखील मी अभिनंदन करेल त्यांनी आपल्याला हा निधी दिला आणि स्टेशन परिसर याच्यामुळे सुसज्ज आणि सु स्वच्छ होईल आणि त्याचबरोबर रिक्षा युनियनचे देखील इथे बरेचसे पदाधिकारी उपस्थित आहेत मी त्यांचा देखील अभिनंदन करीन ते देखील आपल्याला या स्वच्छता मोहिमेमध्ये सहकार्य करणार आहेत अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे इथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी शिवसेनेचे प्रमुख असतील आमच्या महिला विभाग शहर शहरप्रमुख असतील यांचं मी सर्वांचं अभिनंदन करतो याने या, याला कामाला सहकार्य केलेलं आहे